आर्थिक यशासाठी होळीचे रात्रीचे उपाय. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, होळीच्या दिवशी लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी मोठ्या पूजा पाठाची गरज नाही. अगदी काहीही करता आला नाही तरी फक्त हा साधा सोपा प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यात समृद्धीचे दरवाजे नक्कीच उघडतील. कोणता आहे हा उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. होळीच्या दिवशी साधना, पूजा पाठ आणि विशिष्ट उपाय केल्यास देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. असं म्हणतात की कृपा केवळ धनप्राप्तीपुरतीच मर्यादित नाही, तर ती आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करून सुखशांती, समाधान आणि उन्नती घेऊन येते असं सांगितलं जातं. पौराणिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहे की होळीच्या दिवशी विशिष्ट तांत्रिक आणि आध्यात्मिक उपाय केल्याने मनोकामना लवकर पूर्ण होतात. हा दिवस देवी शक्तींना जागृत करण्यासाठी आणि आपलं नशीब उजळवण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जात आहे. मग तुम्ही कितीही धावपळीच्या जीवनात असाल तरी याच दिवशी फक्त काही सोपे पण प्रभावी उपाय करणे नक्कीच लक्ष्मीकृपा प्राप्त करू शकतात. होळीच्या दिवशी करायचा प्रभावी उपाय आपण जाणून घेणार आहोत. याचसोबत असे 10 प्रभावी उपायसुद्धा बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी लाभेल आणि आपल्या घरातील सदस्यांची भरभराटही होण्यास मदत मिळेल. शिवाय आपल्या आयुष्यात आर्थिक समृद्धी, शांती आणि शुभता घेऊन येतील. विशेष म्हणजे यापैकी कोणताही एक उपाय जरी आपण होळीच्या दिवशी केला तर त्याचे अद्भुत परिणामही तुम्हाला नक्कीच जाणवतील. होळीच्या रात्री करायचे प्रभावी उपाय म्हणजे धनप्राप्ती आणि सौभाग्यासाठी होळीचे रात्र ही तांत्रिक दृष्टिकोनातून अत्यंत शक्तिशाली मानली गेली. या रात्री काही विशिष्ट उपाय केल्यास देवी लक्ष्मीची कृपा लाभेल. त्यासाठी काय करायचे आहे तर होळीच्या रात्री 12 वाजता एक तांब्या किंवा मातीचा दिवा घ्या. त्या दिव्यात तूप किंवा मोहरीचं तेल भरून 4 वातीचा दिवा लावावा. दिव्याजवळ 11 वेळा ओम श्राम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. मंत्र परत एकदा एका ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा दिवा आपण होळीच्या अग्नीजवळ किंवा घराच्या उत्तर दिशेला लावू शकता. यावेळी देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी आणि सुखसमृद्धीची कामना करावी. दुसऱ्या दिवशी या दिव्याच्या वातीची राख तिजोरीत किंवा घराच्या मुख्य दारावर टाकावी. शिवाय आपण होळीत चढलेली राखसुद्धा घरी घेऊन येऊन लाल कपड्यात बांधून धनस्थानी ठेवू शकता. यामुळे अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण होतात. शिवाय पैशाची बचत आणि आर्थिक स्थैर्य वाढतं. घरात सुखसमृद्धी आणि सौभाग्य येतं. नोकरी व्यवसायात यशही प्राप्त होतं असं सांगितलं गेलं. शिवाय हा उपाय केल्यास देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर कायम राहते आणि आपले आर्थिक जीवन समृद्ध होण्यास मदत मिळते असं सांगितलं गेलंय. खरं तर होळीला आर्थिक समृद्धीचे प्रतीक मानलं जातं, म्हणून फाल्गुनाच्या आगमनासोबत होळीच्या सणातही आपल्याला जीवनात रंग भरून जावे यासाठी या दिवशी लक्ष्मी साधना करण्याचा सल्ला दिला जातो. म्हणूनच आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि आर्थिक स्थितीही पूर्वीपेक्षा चांगली बनू लागते असं सांगितलं जातं. याचबरोबर होलिका दहनाच्या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय सुद्धा बघूया. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढावं आणि रांगोळी काढावी, हा सर्वात सोपा उपाय आहे. शिवाय सकाळी आणि संध्याकाळी कापूर आणि लवंग चाळून लक्ष्मीची आरती करावी. शिवाय लक्ष्मी स्तोत्र किंवा लक्ष्मी चालीसा दिवसातून दोनदा आणि रात्री 11 वेळा तरी पाठ करावा. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे होळीच्या दिवशी श्रीयंत्राची पूजा करावी. ज्या घरात श्रीयंत्र असतं तिथे लक्ष्मीची कायम वास असतो असं म्हणतात. म्हणूनच होळीच्या शुभ मुहूर्तावर होलिका दहनाच्या दिवशी आणि रात्री घरात श्रीयंत्राची स्थापना करावी. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीला तांब्याचं नाणं किंवा तांब्याचं भांडं अर्पण करावं. याने देवी लक्ष्मी आपल्याला स्त्री जीवनातील सर्व संकट दूर करते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी आणते अशी ही मान्यता आहे. शिवाय होळीच्या दिवशी खीर, मालपुवा आणि मध मिसळून ओम श्रीम लक्ष्मी स्वाहा या मंत्राने होलिकेच्या अग्नीत भविष्य अर्पण करावं. किमान 108 वेळा ओम श्रीम लक्ष्मी स्वाहा या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला प्रत्येक समस्येतून सुटका मिळू शकते. याचबरोबर होलिका दहनाच्या रात्री आपण कनकधारा स्तोत्र पठण करू शकता. शिवाय श्रीसूक्त पठणही आपल्याला आर्थिक प्रगती देऊ शकते. याही व्यतिरिक्त जर आपल्याला वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर नवरा बायकोने मिळून लक्ष्मीनारायण नमः मंत्राचा जप करावा. यामुळे जीवनातील वैवाहिक समस्या दूर होतात. याही व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याच्या घरात कधीही पैशाची आणि धनाची कमतरता भासू नये. यासाठी होळीच्या दिवशी आपण देवी लक्ष्मीची स्तुती नक्कीच करावी. या दिवशी आपण देवी लक्ष्मीच्या कनकधारा स्तोत्राचा आणि श्रीसूक्त पठण केल्यास आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं आणि धन वर्ष होण्यास मदत होते असं सांगितलं गेलं. शिवाय होलिका दहनाच्या दिवशी पौर्णिमेचे व्रत केले जातं. ज्यांना शक्य असेल तर पौर्णिमेचे व्रत करावं. उगवत्या चंद्राला दूध किंवा दह्याने अर्घ्य द्यावा आणि रात्री नरसिंह स्तोत्राचे पठण करावं. यामुळे भय आणि शत्रूच्या अडथळ्यापासून मुक्तता मिळते असं सांगितलं जातं. तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक वातावरण राहावं, घरात समृद्धी आणि धनसंपदा नांदावी यासाठी आपण होळीच्या दिवशी हे उपाय नक्कीच करू शकता. होळीच्या दिवशी ज्योतिषशास्त्र सांगितलेले हे उपाय तुम्ही करून पहा, ज्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओज नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी इझी लाईफ सोल्युशन फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि इन्स्टा पेजला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.